नाही तर बोकडाला आणि तुला तरी नेतो, पण माकड बोकड आणि तू म्हणलं जमणार नाही. नाही ना म्हणला दादा, खेळ असा तिघाचा आहे, दोघंच नेऊन काय करता तुम्ही? उगं पकवाजन कीर्तन करत आलो, गायकच नाही आलो, कीर्तन कसं करावं? बरं गायक आणि कीर्तन करत आलो आणि पकवाजत नाही आलं तर कीर्तन कसं करावं? कीर्तनकार बी पाहिजे, गायक बी पाहिजे आणि वादक बी पाहिजे. सिस्टम नसली तरी जमतंय म्हणला. एवढे तिघं असले का कार्यक्रम कशा का व्हायना करता येईल. तसं माकड बी पाहिजे, बोकड बी पाहिजे आणि मी बी पाहिजे, तर कार्यक्रम करता येईल, आम्हाला खेळ करता येईल. ठीक आहे म्हणला, नेतो, पण एक काम करावं लागेल. माकड फार चपळ असते म्हणला, फार चंचल असते, त्या माकडाचे हातपाय बांधावं लागते. हा तेवढं करतो ना म्हणला. खांद्यावरचं उपरणं काढलं, माकडाचे हात बांधले, पाय बांधले आणि हातपाय बांधून माकड नावेमध्ये टाकलं, बोकडही टाकलं, स्वतःही बसला, नावडी दादा बसले आणि चौघ जण नदीमधून प्रवास करू लागले. थंडगार वाऱ्याची झुळूक आली महाराज आणि असं बोकड मस्त झोपी गेलं. आता इतकं शांत वाऱ्याच्या झुळकीमध्ये झोपलेलं बोकड पाहिलं कुणी? माकडाने. लागलं पोटात तोडाय माकडाच्या. माकड म्हणला, आपल्या डोळ्या देखत जर धडधड बोकड झोपत असन, आपल्या माकडपणाची काय इज्जत राहिली म्हणला. उपयोगच नाही ना काय, जगण्यातच अर्थ काय म्हणला. तर शांत राहिलो तर माझ्या माकडपणाचा काय उपयोग आहे म्हणला, इज्जतच गेली म्हणला आपली, काय करावं याला काहीतरी करावं लागेल म्हणला. त्यानं इकडं तिकडं पाहिलं, नावेमध्ये काडी पडलेली होती, पण आता हात बांधलेले पाय बांधलेले, काय करतात? पण माकड चाळीची शेवटी माकड चाळीच असतात महाराज. त्या माकडानं आपल्या दाताच्या दोन्ही दाताच्या सांधीमध्ये त्या काडीला धरलं आणि थंडगार वाऱ्याच्या झुळकीमध्ये झोपलेल्या बोकडाच्या नाकात काडी खवली. आता बोकडाच्या नाकात माकडाने काडी खवलं, त्या बोकडाला काय समाधी लागली असं नाही. जी बोकड बी धरलं महाराज, नावेच्या इकडल्या कडीला एकदा, नावेच्या तिकडल्या कडीला एकदा, नावेचा समतोल बिघडला आणि नाव पाण्यामध्ये पडली. नावाडी गतप्राण, बोकडही गतप्राण, माकडही गतप्राण आणि खेळ करणारा सुद्धा गतप्राण. तसं मायबाप या भवसागरामध्ये आपली ही जीवनरूपी नाव चलत असताना अगदी या ठिकाणी असत्संगरूपी मदिरा पान कधी कधी हे मन करतं, कामवृश्चिक कधी कधी या मनाला दंश करतो आणि सुंदर पद्धतीच्या परमार्थाच्या पथावरती चालत असलेली आपली नाव कधी कोलमडून भवसागरामध्ये पडते याची शाश्वती देता येत नाही. म्हणून महाराज म्हणतात, इतकं मन चंचल असताना सुद्धा हे मन एका जागी स्थिर होणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. आपण जेवण करतो, आपल्या जेवणाच्या पदार्थावरती.